उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नाशिक दौरा पुढे ढकललाय. शिंदे 13 फेब्रुवारी ऐवजी 14 फेब्रुवारीला नाशिकला जाणार आहेत. दौऱ्यामध्ये अनेक मोठे पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदेंनी आपल्या मुलाचं उदाहरण देत श्रीकांत डॉक्टर आहे, त्यांना अनेक ऑपरेशन्स केली आहेत, मात्र मी डॉक्टर नसताना देखील मोठी ऑपरेशन केलीत असं वक्तव्य केलंय. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी मला हलक्यात घेऊ नका असा इशाराही दिलाय. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस नेतृत्वावर टीका केली आहे. आरोप झाल्यावर लगेच राजीनामे घेण्याची काँग्रेसची पद्धत चुकीची आहे. राजकारणामधून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न त्यावेळेस झाला होता असं विधानही खासदार अशोक चव्हाणांनी केलंय. संजय राऊतांनी तानाजी सावंतांना खोचक टोला लगावलाय. हा त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे, मात्र श्रीमंतांची मुलं बँकॉकला पळून जातात, गरिबांची मुलं रेल्वेनं पळून जातात असं राऊतांनी म्हटलंय. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर आता मुंबई पोलीस निवडणूक मैदानात उतरणार आहेत. 17 फेब्रुवारीला मुंबई पोलिसांच्या पतसंस्थेची निवडणूक होणार आहे. मुंबईत 13 केंद्रांवर या निवडणुकीसाठी मतदान होत आहे. एफआरपीच्या निर्णयाबाबत गुरुवारी पुन्हा एकदा हायकोर्टात सुनावणी होणार आहे. एफआरपी संदर्भात सरकारला निर्णय घेण्याबाबत न्यायालयानं 13 तारखेपर्यंत मुभा दिली आहे. तर न्यायालयानं सरकारच्या कारभारावर नाराजी व्यक्त केली आहे. जाती धर्माची बंधनं झुगारून लग्न करणाऱ्या प्रेमी युगुलांना सुरक्षा देण्यासाठी सरकार सेफ हाऊस तयार करणार आहे. राज्य सरकारनं सर्व पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना तसे आदेश दिलेत. देशातील 15 वर्ष जुन्या रिक्षा, टॅक्सी, बससह सर्व चारचाकी वाहनांच्या पुनर्नोंदणी शुल्कात वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारनं त्याबाबत GR काढलाय. नवीन निर्णयानुसार आता पुनर्नोंदणीसाठी 12 ते 18 हजार रुपये लागणार आहेत. सरकारच्या या निर्णयाला वाहतूक संघटनांनी विरोध केला आहे. राज्यातील दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतनं 1% निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या 2.63% इतकी दिव्यांगांची संख्या आहे. जिल्हा वार्षिक योजना सन 2025-26 पासून प्रत्येक वर्षी नियमित योजनांसाठी 1% निधी राखीव ठेवण्यात येणार आहे. दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी देवेंद्र फडणवीस सरकारनं पुढाकार घेतलाय. मराठवाडा वॉटर ग्रीडसह नदीजोड प्रकल्पाला गती देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सिंचन प्रश्न मार्गी लावण्यावर भर देण्यात येणार आहे. संबंधित योजनांची कामं वेगानं मार्गी लावण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. संभाजीनगर महापालिकेला दरमहा 60 लाखांच्या पाणीपट्टीवर 75 लाखांचा दंड पाटबंधारे विभागाला भरावा लागतोय. तर पालिकेकडे पाटबंधारे विभागाची 52 कोटींची पाणीपट्टी थकली आहे. त्यामुळे पालिकेनं पैसे न भरल्यास 1 मार्चपासून पाणी पुरवठा बंद केला जाणार आहे. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात सहभागी होणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. नागपूर दानापूर कुंभमेळ्यादरम्यान 4 विशेष गाड्या सोडण्यात आल्यात. यात जवळपास 30,000 प्रवाशांनी नागपुरातनं कुंभमेळ्यासाठी प्रवास केल्याचा अंदाज आहे.
महाकुंभ मेळ्याच्या परिसरात नो व्हेकल झोन लागू करण्यात आला. आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून हा नियम लागू होणार आहे. फक्त आवश्यक वाहनांनाच आता प्रवेश मिळणार आहे. उद्यापर्यंत नो व्हेकल झोन लागू करण्यात आला आहे. सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीसाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. शेतकऱ्यांकडून मुदतवाढीची मागणी करण्यात आली आहे, त्यानुसार प्रस्ताव पाठवल्याचं रावल यांनी सांगितलंय. बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय नागरिक बनवण्यात येत असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय. त्यानंतर मालेगावातील जवळपास 4000 लोकांच्या कागदपत्र पडताळणीसाठी एसआयटीचं पथक 8 पथकं तयार करण्यात आली आहेत. सर्वांची मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये चौकशी सुरू आहे. किरीट सोमय्या यांनी केलेल्या तक्रारीनंतर तत्कालीन तहसीलदार, नायब तहसीलदार यांच्यासह 2 कारकुनांना निलंबित करण्यात आलं. त्यानंतर आता मालेगावातील एका वकिलावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट कागदपत्र तयार करण्यात वकिलाचा सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. कोल्हापुरातील विधानसभा निवडणुकीत पराभूत उमेदवारांनी हरकत घेतलेल्या मतदान यंत्रांची 21 फेब्रुवारीपासून पडताळणी करण्यात येणार आहे. चंदगड आणि कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातील 10 मतदान यंत्रांचा यात समावेश आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अरविंद केजरीवालांनी पंजाबच्या आमदारांसोबत बैठक घेतली. या बैठकीला पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान देखील उपस्थित होते. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी देवास जिल्ह्यातील 54 गावांची नावं बदलण्याची घोषणा केली. ज्या गावांची नावं उर्दू, अरबी भाषेत आहेत अशी नावं आता बदलली जाणार आहेत असं सांगितलंय. महाकुंभमधील वाहतूक कोंडीबाबत अखिलेश यादवांनी संसदेत प्रश्न उपस्थित केला. वाहतूक व्यवस्था पूर्णपणे बिघडली आहे. महाकुंभाचं चित्र हे विकसित भारताचं आहे का असा सवालही त्यांनी केला आहे. आम आदमी पक्षाचे आमदार अमानतुल्लाह खान यांना ईडीनं अटक केली आहे. दिल्लीतल्या कथित वक्फ घोटाळा प्रकरणामध्ये ही कारवाई झाली आहे. या प्रकरणी ईडीचा अधिक तपास सुरू आहे.
पुन्हा एकदा
जळगावात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अनिल पाटील यांनी पत्रकारांच्या क्रिकेट स्पर्धेत सहभाग घेतला. यावेळी अनिल पाटलांनी गोलंदाजी आणि फलंदाजी करत उपस्थितांचं लक्ष वेधलं. राज्यात पहिल्यांदाच जळगावात सर्व पत्रकारांसाठी क्रिकेट प्रीमियर लीगचं आयोजन केलं.
SP साहेबांनी बॉलिंग केलेली आहे. हो, 2 डॉट बॉल.
साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात छत्रपती शाहू महाराजांचा बिचवा आणि शिवकालीन एकधारी आणि पाचधारी वाघनखं ठेवण्यात आली आहेत. या संग्रहालयात अनेक इतिहासकालीन शस्त्र देखील ठेवली आहेत. वाशिममध्ये रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. या रस्त्यांवर मोठे खड्डे पडलेत, त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. त्यासाठी हा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
जालना जिल्ह्यातल्या देळेगव्हाण ते सातेफळ या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम होत असल्यामुळे ग्रामस्थांनी हे काम बंद पाडलं. चांगल्या दर्जाचं काम करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वर्ध्यातल्या हिंगणघाट परिसरात विद्युत मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी कार्यालयावर मोर्चा काढलाय. जनतेच्या विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलन करण्यात आलं. राहुल सोलापूरकरनं शिवरायांबाबत आणि आंबेडकरांसंदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी आंदोलन केलं गेलंय. कार्यकर्त्यांनी मडकी फोडून निषेध केलाय. नाशिकमध्ये धरणग्रस्त आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कश्यपी धरणग्रस्तांचं जलसमाधी आंदोलन पोलिसांनी रोखलं, तर धरणाच्या चारी बाजूंनी पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. बीडमध्ये 13,000 शेतकऱ्यांचे नाफेडकडे 209 कोटी रुपये थकलेत. सोयाबीन खरेदी केल्यानंतर 8 दिवसात शेतकऱ्यांना पैसे मिळणं अपेक्षित होतं. नाफेड आणि वखार महामंडळाकडे पाठपुरावा करूनही शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळाले नाहीयेत. येवल्यामध्ये कोबीला 50 पैसे प्रति किलो इतका दर मिळतोय. त्यामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना शेतात शेळ्या मेंढ्या सोडून दिल्यात. शेतकऱ्यांना 1 एकर क्षेत्रात कोबी पिकाची लागवड केली असून त्यासाठी त्याला 25,000 रुपये इतका खर्च आलाय. रायगडमध्ये यंदा हमीभाव भात खरेदी केंद्रावर भात विक्री कमी झाली आहे. भाताचं भरघोस पीक आलेलं असताना देखील दर कमी मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी खरेदी केंद्राकडे पाठ फिरवली. आतापर्यंत 28 केंद्रांवर तब्बल 6,51,000 क्विंटल भात खरेदी झाली होती. जळगावात राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पाच्या संचालकांविरोधात कारवाई करण्यात आलेली आहे. महामार्गासाठी भूसंपादन झालेल्या शेतजमिनींचा मोबदला देण्यासाठी टाळाटाळ केल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी संचालकाच्या कार्यालयामधील साहित्य जप्त करण्यात आलंय. महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी अकोल्यातल्या उर्दू शाळांवर धाड टाकली. संस्थाचालक अत्याचार, मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी देत आहेत असा आरोप महिला शिक्षकांनी केला होता. त्यामुळे शाळांवर हे धाडसत्र सुरू आहे. वर्ध्याच्या हिंगणघाट इथं अवैध ऑनलाईन व्हिडिओ गेम पार्लरवर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये 9 इलेक्ट्रॉनिक मशीनसह 1,22,000 मुद्देमाल जप्त केला आहे. नाशिकमध्ये पोलिसांनी 8 गुन्हेगारांवर हद्दपारची कारवाई केली आहे. सण उत्सवाच्या काळात शांतता अबाधित राहावी यासाठी गंभीर गुन्हेगारांवर थेट हद्दपारची कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्तांच्या आदेशाने ही कारवाई झाली आहे. अमरावतीमध्ये नगरसेविकेच्या घरात चोरी प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या आरोपीकडून 14 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. गुन्हे शाखेच्या युनिट 2 या आरोपीवर कारवाई केली आहे.
शिक्रापुरातील सणसवाडी परिसरात गॅस कटरच्या सहाय्यानं एटीएम फोडल्याची घटना घडली. यावेळी 16 लाख रुपये लंपास केले. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.